नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. Nagpur दंगलीच्या बाबतच्या काही गोष्टी मला आता तुम्हाला स्पष्टपणे दाखवायच्या आहेत, अगदी स्पष्टपणे. हे सगळं पूर्वनियोजित होतं का, काय होतं? मी याआधी एक हिंदीमध्ये व्हिडिओ केलाय आणि त्यात बांगलादेशी काही संबंध असण्याची शक्यता वर्तवली होती. त्याच अर्थाची एक बातमी महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रात आली आहे, मी तुम्हाला तीही दाखवतोय. म्हणजे बांगलादेशमधूनच या सगळ्या गोष्टी घडविण्यात आल्या आणि त्याचं कारणही तसंच आहे. या देशातून बांगलादेशींना हटविण्याची आणि डिपोर्ट करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एकट्या महाराष्ट्रातली दोन हजार पंचवीस या वर्षातली म्हणजे मार्च महिन्याची हा व्हिडिओ करेपर्यंतची आकडेवारी बघितली तर सहाशे जणांना महाराष्ट्रातून हाकलून देण्यात आलंय. त्यासोबतच किरीट सोमय्या या विषयामध्ये सातत्याने भूमिका घेऊन शोधण्याचं काम करतायत. त्यासोबतच Nagpur हे संघाचं मुख्यालय असलेली भूमी, देवेंद्र फडणवीसांचा मतदारसंघ, अशा वेळी Nagpur मध्येच गोंधळ घातला तर संघ, भाजप आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या सगळ्यांनाच धक्का दिल्यासारखं होईल. बर, ही प्रक्रिया आधीपासून चालू होती. मी तुम्हाला विधान भवनातील प्रवीण दटके यांचं भाषण ऐकवतोय, ते ऐका. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचा तो मुद्दा होता ज्यात त्यांनी तीन घटनांचा उल्लेख केलाय. ऐका ते भाषण.
Nagpur आत गेल्या पंधरा दिवसात Nagpur ला गेल्या पंधरा दिवसात तीन ठिकाणी गोमांस सापडलाय.
काय
एकदा मध्य Nagpur आत सापडलं, दोनदा दक्षिण Nagpur आत सापडलं आणि वीस वीस तीस तीस गायी कापून ते गोमांस रस्त्यावर टाकलेलं सापडलं आहे. माझी आपल्या मार्फत अशा वारंवार घटना घडतायत. याच आठवड्यामध्ये आशीर्वाद नगर, दिघोरी, नंतर तिकडे भारत माता चौक अशा मोठ्या प्रमाणात गोमांस पकडण्यात आले आहे. स्थानिक नागरिक, बजरंग दल कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे गोमांस वाहतूक, गोमांस साठवणं प्रकार उघड झाला आहे. गोमांस विक्री व गायीची कत्तल हे दोन्ही प्रकार थांबवण्याकरता अधिक कठोर कारवाईची कायदे कठोर कारवाई करणाऱ्या कायद्याची गरज आहे. त्याची अंमलबजावणी करावी असे अशी सूचना किंवा असा आदेश आपण संबंधित खात्याला, मंत्रालयाला द्यावा अशी माझी विनंती आहे.
ऐकलं? म्हणजे काही दिवस आधीच हे सगळं Nagpur मध्ये घडत होतं. दंगल आधीच घडवायची होती, पण ती घडली नाही.
मी तुम्हाला हे कधी कधी कसं कसं कुठे कुठे घडलंय तेही दाख सांगतो. सव्वीस जानेवारी भारत माता चौकामध्ये भारत मातेच्या प्रतिमासमोर गोमांस टाकण्याचा प्रयत्न झाला आणि त्याला लोकांनी तक्रार देऊन काम भागवलं. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरच खुरं टाकण्याचा प्रकार झाला, त्याविरोधातही तक्रार दिली गेली होती. पुढे महाशिवरात्रीलाही असाच प्रकार झाला. याविषयीच्या रीतसर तक्रारी दिल्या गेल्या पण गोंधळ केला गेला नाही, हे जे लोक सांगतायत त्यांच्या तोंडून ऐका.
लगातार जनवरी में जब छब्बीस जनवरी थी उसके पहले भारत माता के मतलब नक्शे के सामने भारत माता चौक में गो माता का अपमान हुआ. शिवाजी महाराज जी के पुतले के सामने उन्नीस फरवरी जब छत्रपति शिवाजी महाराज जी की जयंती थी उसके पहले उनका अपमान हुआ. महाशिवरात्रि के पहले बैल काटकर वहाँ बोरे फेंके गए, वो एक अपमान हुआ. तो आपको नहीं लगता ये पूर्ण तरीके से साजिश है? और उसमें भी कल सुदर्शन के बूम के सामने जब जिहादियों ने कहा कि ईंट का जवाब हम पत्थर से देंगे, उसी समय अगर पुलिस ने उन पर कार्रवाई की होती तो कल का इतनी भयानक जो घटना है वो नहीं होती, ऐसा लगता है आपको?
ये जितनी भी घटनाएं आपने बताई, हमने संवैधानिक पालन करते हुए एफ I R वहां पुलिस स्टेशन में दर्ज कराई.
ऐकलं? म्हणजे Nagpur आत दंगल घडविण्यासाठीची प्रक्रिया ही आधीपासूनच चालू होती हे आपल्या लक्षात येईल. मंडळी, घडलं नाही घडलं नाही असं करत करत इजा बिजा तिजा झाल्यानंतर यावेळी मात्र घडलं. हे घडविण्यासाठीचा मास्टरमाइंड असल्याचा संशय एक माणसाकडे व्यक्त होतोय आणि तो व्यक्ती म्हणजे फहीम शमीम खान. हा फहीम शमीम खान ज्याचे ट्विटरवरचे फोटो आणि अन्य फोटो सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. हा फहीम शमीम खान अडतीस वर्षाचा तरुण आहे. हा राजकीय पक्षाचा एक अशाच तुकरट राजकीय पक्षाचा मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी अशा पक्षाचा हा Nagpur शहराचा प्रमुख आहे. यानं लोकसभेची निवडणूक सुद्धा नितीन गडकरींच्या विरोधात लढवलेली आहे. याला मी थुकरट कशासाठी म्हणालो ते तुमच्या लक्षात येईल. याला Nagpur लोकसभा मतदारसंघामध्ये एक हजार बहात्तर मते ईव्हीएम वर मिळाली तर एक मतदान पोस्टल मतानं मिळालेलं आहे. अशी एक हजार त्र्याहत्तर मतदान एकूण त्याला मिळालेली आहे. हा मोठा पाठिंबा असलेला फहीम शमीम खान यानं सोमवारी म्हणजे घटना घडण्याच्या आधी सोमवारी गोंधळ घातलेला आहे पोलिसांच्या सोबत, हुज्जत घातलेली आहे आणि याला पोलिसांनी नीट बोलण्यासंबंधीची वॉर्निंग सुद्धा दिलेली होती.
हा फहीम शमीम खान हा अनेकांच्या ट्विटला रिट्वीट करत असतो. मी काही रिट्वीट दाखवतोय आणि त्यातल्या त्यात काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांची रिपोस्ट केलेली पोस्ट सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे ती मूळ श्री सुप्रिया श्रीनेत यांची पोस्ट आहे, ते यानं ती रिपोस्ट केलेली आहे. अर्थात मोदींना ज्या ज्या पोस्टमध्ये शिव्या घालण्यात आलेल्या आहेत त्या प्रत्येक पोस्ट याने रिपोस्ट केलेली आहे. Nagpur मध्ये गोंधळ घालण्यासाठीची प्रक्रिया ही चालू होतीच. म्हणजे याआधी सव्वीस जानेवारी, एकोणीस फेब्रुवारी आणि महाशिवरात्र अशा तीन वेळेला प्रयत्न झाले. हिंदू मानसिकता हे सहन करून तक्रार करण्याची होती, ते सडकेवर रस्त्यावर उतरले नाहीत. असं असतानाही नेमकं एक घटना पकडली गेली ज्या दिवशी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी मिळून कबर हटविण्याची मागणी केली. तिथे प्रतिकात्मक कबरीचं दहन देखील करण्यात आलं आणि त्या कबरीवर टाकायची एक चादर जी असते ती सुद्धा तिथे वापरली गेली आणि या चादरीवर काहीतरी धार्मिक भावना दुखावणारं लिहिलेलं होतं आणि ते जाळलं म्हणून यांच्या संतापाचा कहर उठला आणि त्यांनी या दंगेखोरांनी टीव्ही कॅमेऱ्याच्या समोरच इशारा दिला. सुदर्शन टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर जो इशारा दिलाय तो तुम्हाला मी दाखवतो.
हमारी कुरान शरीफ के आयतों को यहाँ पर जला, इनकी इतनी औकात हो गई बजरंग दल वालों की।
बघितलं, ईट का जवाब पत्थर से देंगे वगैरे वगैरे सगळं. म्हणून ही दंगल सुनियोजित होती असं वाटतंय. हिंदूंना तीन वेळेला भडकविण्याचा प्रयत्न झाला, हिंदू तीन वेळेला शांत राहिला. चौथ्या वेळेला हिंदूंनी रस्त्यावर उतरून याला उत्तर दिलं आणि मग यांनी याचा फायदा घेत गोंधळ घातलेला आहे. त्यामुळं या अशा दिवसभरात ठरवून केलेल्या घटनेबद्दल आपण याचा निषेध करायचा की यंत्रणा फालतू आहे म्हणत यंत्रणेच्या विरोधात ऊर बडवत बसवायचं हे आपलं आपण ठरवायचं आहे. नमस्कार.